आज मी माझ्या मावशीच्या गावी आले आहे आणि धामणी हे मावशीचं गाव आहे. संगमेश्वर तालुक्यापासून 6 ते 7 किलोमीटर अंतरावर असलेलं हे धामणी गाव आणि इथलं वातावरण आणि इथल्या खूप साऱ्या गोष्टी बघण्यासारख्या आहेत. तर चला. कापणीनंतर हिवाळी हंगामामध्ये खूप सारी पिकं घेतली जातात. त्यामध्ये प्रामुख्याने येणारा म्हणजे हा पावटा. ते मूग पेरलेले आहेत आणि ते मूग बऱ्यापैकी मोठे झालेत. माझ्या पाठीमागे आहे ना तो कुळीत आहे आणि ह्याचं पीकसुद्धा हिवाळी हंगामामध्ये घेतलं जातं. प्रत्येक गोष्टीचा काही ना काही उपयोग करणारा म्हणजे शेतकरी. तसंच भात झोडून झालं की अशी ही आडवी केली जाते आणि ही आडवी छतासारखी ठेवलेली आहे, कारण पाऊस आला तरी ते भिजत नाहीत आणि आतमधले जे पेंडे आहेत ते चांगले राहतात. आणि हे पेंडे आहेत ना गुरांना खाण्यासाठी उपयोगाला येतं. म्हणजे कुठलीच गोष्ट ही निरुपयोगी नाही आहे, हे आपल्याला शेतकरी प्रत्येक गोष्टीमध्ये व्यक्त करून दाखवतो किंवा ते आपल्याला दिसतं. ही जी माझ्या पाठीमागे मोठी मोठी झाडं दिसत आहेत ना, ती सर्व सागाची झाडं आहेत. हे जे माझ्या पाठीमागे पाणी आहे ना ते साचवलेलं आहे. त्यामध्ये मासे आहेत, खूप साऱ्या प्रमाणामध्ये मासे आहेत.
हे शेण आहे आणि हे सुकायला ठेवलं आहे. सुकल्यानंतर ह्याची गोवरी बनते आणि ही गोवरी आहे ना शेतीच्या उपयोगाला येतेच. परत जेव्हा मच्छर खूप प्रमाणात होतात तेव्हा ह्याची धुरी बनवली जाते आणि त्यामुळे मच्छर सर्व पळून जातात. घराच्या वरच्या बाजूला असं हे जंगल आहे. इथे वांग्याच्या झाडाला मोठी लांब अशी वांगी लागलीत. खारुताई, आंब्याच्या झाडावर एक छोटीशी अशी खारुताई होती.